दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये शाहू महाराज जयंती उत्साहात, प्रतिमापूजनाने सुरुवात. विद्यार्थ्यांनी मनोगतातून मांडला शाहू विचारांचा ठसा. बाळासाहेब खरात यांनी शाहू महाराजांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग उलगडले.
गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये राजर्षी शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात प्रशालेचे पर्यवेक्षक BG कुंभार यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. याप्रसंगी बाळासाहेब खरात यांनी शाहू महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग विद्यार्थ्यांसमोर अत्यंत प्रभावीपणे मांडले. विद्यार्थिनी सानिया जरळी, सहना नवलाज आणि वैष्णवी काळाई यांनी आपल्या मनोगतातून शाहू महाराजांचा जीवनपट आणि सामाजिक कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास पुजारी यांनी केले. या प्रसंगी प्राचार्य मनोहर गुलगुंजी, राजेंद्र पाटील, दत्ता लोहार, कल्पना पाटील, पार्वती पाटील यांच्यासह सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.